राज्याच्या राजकारणामध्ये एका विधानाने वादळ निर्माण झाले आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य आरोपी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाल्मिकी कराडची भर सभेमध्ये आठवण केल्यानंतर हा वाद एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात वाढला आहे की राजकीय चर्चा चांगलीच रंगलेली आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी परळीतील प्रचार सभेमध्ये ते वाल्मिकी कराड याची आठवण काढताना दिसत आहे. धनंजय मुंडे म्हणतात, आज एक व्यक्ती आपल्या सोबत नाही याची जाणीव होते, असे धनंजय मुंडे यांनी म्हटले. आता बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी यावरून धनंजय मुंडे यांच्यावर चांगलाच निशाणा साधला आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आमदार धनंजय मुंडे यांनी काल आपल्या भाषणात नाव न घेता वाल्मिकी कराडची आठवण काढली होती. याबाबत बजरंग सोनवणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. लई आठवण येत असली तर भेटायला मधी जा, असे म्हणत बजरंग सोनवणे यांनी धनंजय मुंडेवर चांगलाच निशाणा साधलाय. बजरंग सोनवणे पुढे म्हणाले, परळीमध्ये दादागिरी, दहशत, भ्रष्टाचाराला हटवायचे आहे. या सर्व मुख्य कारणांसाठी मी परळीमध्ये ठाण मांडून आहे. मी जनतेसमोर जाऊन आशीर्वाद मागत आहे, असे देखील खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलं. आता परळीची जनता परळीची निवडणूक हातात घेतली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला लोकांना स्वतःचं मतदान करता आलं नाही. काही जण एक लाख चाळीस हजार मतांनी निवडून आल्याचे सांगतात, त्यातही बोगस मतं आहेत. त्यावेळेस यंत्रणा तुमच्या बाजूने होत्या. आता मी खासदार असल्याने माझ्याही बाजूने पोलिसांना उभं राहावं लागेल. अशातच खासदार बजरंग सोनवणे यांनी निवडणूक आयोगावर, निवडणूक अधिकाऱ्यांवर दुजाभाव करत असल्याचा देखील हल्लाबोल केला. माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे म्हणाले होते, जगमित्र कार्यालयातून गोरगरिबांची सेवा अविरतपणे चालू आहे. गेल्या नऊ दहा महिन्यापासून हे कार्यालय देखील सुरू आहे, काम सुरू आहे, पण आज एक व्यक्ती आपल्या सोबत नाही याची जाणीव देखील होते. काय चुकले काय नाही ते न्यायालय बघेल, पण ती जाणीव नक्कीच आहे, असे ते यावेळेस आपल्या भाषणात म्हटलं. यावरूनच राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच चर्चा रंगलेली दिसते.
या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.
आपल्या भागातील, आपल्या राज्यातील, देश विदेशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला बिलकुल विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.